जातिवाद पे हल्ला बोल, जात से बोल हल्ला बोल, अरे ताकत से बोल हल्ला बोल, अरे डरता क्यों है हल्ला बोल, अरे घबराता क्यों है हल्ला बोल, अरे डरना क्यों है हल्ला बोल, जातिवाद पे हल्ला बोल, अरे जात से बोल हल्ला बोल, ताकत से बोल हल्ला बोल, बोलना पड़ेगा हल्ला बोल. अरे क्यों नहीं बोलता?
कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले
बीजेपी के भड़वे को.
या मागणीच्या संबंधाने आम्ही सर्व निदर्शनाच्या वतीनं सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यामध्ये विजय वाहू आणि राहुल मकासरे आंबेडकरी कार्यकर्त्यांनी संघाच्या वतीनं शासकीय परिसरामध्ये जे काही नोंदणीचा कार्यक्रम चालू होता, त्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिबंधित करण्यासाठी त्यांना विनंती केल्याच्या नंतर देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांची मनमानी चालू होती. म्हणून विजय वावळे यांनी पोलिसांना बोलून तो कार्यक्रम त्यांना बंद पाडायला लावलेला आहे. ही मागणी आम्ही त्या निमित्ताने करत आहोत की संघ आज या शहरामध्ये, गल्लीमध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जो उत्सवात मांडलेला आहे, आपण पाहता की दर वर्तमानपत्रामध्ये अनेक दिवशी वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येतात. केरळपासून तर हैदराबाद पर्यंत आपण ते पाहिलं की संघाच्या लोकांनी एक विशिष्ट अशी संस्कृती या देशामध्ये जोपासण्याचं काम सुरू केलेलं आहे. जातीवाद, पाखंडवाद, जातीय द्वेष या साऱ्या गोष्टी त्यांनी या देशामध्ये निर्माण करून या देशातलं सुख समृद्धी आणि आनंदाचं वातावरण हे प्रदूषित केलेलं आहे. माणूस माणसापासून दूर करण्याचं काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे हिंदू राष्ट्र आणि चातुर्वर्ण याची पुनर्प्रस्थापना करण्यासाठी आज संघ या देशामध्ये कार्यरत आहे.
साहेब, आपली आता मागणी काय नेमकं आता?
या त्याच निमित्तानं सांगतो की आता केरळमध्ये एका मुलांनी सर्व लैंगिक समलैंगिक या मुद्द्याचा उच्चार करून आत्महत्या केलेली आहे. तर हा जो संघ आहे, हा संघ आज शंभर वर्ष पूर्ण होत आलेले असताना त्यांचे काही ठराविक कार्यक्रम आहेत आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी ते देशामध्ये जातीय ध्रुवीकरण करतात. हे जातीय ध्रुवीकरण या देशाला हिताचं नसल्यामुळं आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हा जो संघ याच्यावरती गेल्या अनेक काळामध्ये पाच सहा वेळेस बंदी आलेली आहे आणि ती बंदी आल्याच्या नंतर सुद्धा वारंवार संघ कार्यरत होतो. विशेषतः हा संघ कुठेही नोंदणीकृत नाही. हा संघ नोंदणीकृत नसताना सुद्धा या देशाच्या राजकारणावरती आपला प्रभाव टाकतो आणि त्या प्रभावाखाली हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम करून या देशाचं भवितव्य धोक्यात आणत आहे. या देशामध्ये अराजकता जी जी निर्माण होते, ज्या ज्या ठिकाणी दंगली होतात, या साऱ्या गोष्टीला फक्त संघ आणि संघच कारणीभूत आहे. म्हणून या देशाचं स्वातंत्र्य, या देशातली लोकशाही, या देशातला संविधानिक विचार जर जपायचा असेल तर या देशामधून संघ हद्दपार झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून अशा संघावरती बंदी बंदी करावी, त्यावर बंदी आणावी या मागणीसाठी म्हणून आज आम्ही सारे आंबेडकरवादी या ठिकाणी हे निदर्शनाद्वारे आमचा रोष प्रकट करत आहोत.